नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra यूट्यूब चॅनलमध्ये. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये ज्या ज्या महिलांनी अर्ज केले होते आणि त्यांचे अर्ज एकतीस जुलैपूर्वी मंजूर झालेले होते, अशा सर्व महिलांच्या बँक खात्यावर पैसे हे जमा करण्यात आलेले आहेत. या महिलांना डीबीटी मार्फत तीन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात आलेले आहेत. त्यानंतर एक ऑगस्ट नंतर ज्या ज्या महिलांनी अर्ज भरलेले आहेत आणि त्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत, म्हणजेच अप्रूव्ह झालेले आहेत, अशा महिलांना पैसे कधी मिळणार याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आता एक ऑगस्ट नंतर ज्या महिलांनी अर्ज केले असतील आणि त्यांचे अर्ज छाननीत असतील किंवा मंजूर झाले असतील आणि मंजूर झाल्यानंतर त्यांना पैसे कधी मिळणार याबद्दलची माहिती आपण जाणून घेऊयात. तर इथं तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र महिलांना लाभ मिळणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील एकतीस जुलैपर्यंतच्या सर्व पात्र महिला भगिनींना योजनेचा लाभ देण्यात आला आहे. म्हणजे आतापर्यंत एकतीस जुलैपर्यंत ज्या महिला पात्र झाल्या होत्या त्यांच्या सर्वांच्या बँक खात्यावर तीन हजार रुपये वर्ग करण्यात आलेले आहेत. त्यानंतर एकतीस जुलैनंतर अर्ज केलेल्या महिलांच्या अर्जाची जिल्हा स्तरावर पडताळणी प्रक्रिया सुरू आहे. म्हणजे तुम्ही जर एकतीस जुलै म्हणजे एक ऑगस्ट नंतर अर्ज केला असेल तर तुमच्या अर्जाची छाननी ही जिल्हा स्तरावर चालू आहे. तुमचे अर्ज पेंडिंगमध्ये आहेत म्हणजे तुमच्या अर्जाची सुरू आहे. जिल्हास्तरीय मान्यता प्राप्त अर्जाचा डेटा महिला व बालविकास विभागाकडे येताच ती यादी बँकेकडे पाठवली जाईल. म्हणजे ही सर्व प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू असून लवकरच एकतीस जुलै नंतरच्या पात्र महिला भगिनींना योजनेचा लाभ मिळणार आहे, असे महिला व बालविकास मंत्री कुमारी आदिती तटकरे यांनी दिलेले आहे. तर एक ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट पर्यंत ज्या ज्या महिलांचे अर्ज पात्र होतील अशा पात्र अर्जांचा जो डेटा आहे महिला व बालविकास विभागाकडे जाताच तो डेटा बँकेकडे पाठवला जाईल आणि त्यानंतर तुमच्या बँक खात्यावर डीबीटी मार्फत पैसे वर्ग करण्यात येतील. तर हे महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.